sanjay gandhi niradhar anudan yojana, Shravanbal निवृत्तीवेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे की कालपासून लाभार्थ्यांना पेन्शन वाटप सुरू झालेले आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पेन्शन वाटप झालेले आहे आणि काही लाभार्थी अजून बाकी आहे. आणि मित्रांनो, काल दुपारनंतर हे पेन्शन वाटप सुरू झाले. आज सुट्टी होती, असे वाटत होते पेन्शन येणार किंवा नाही, पण आजसुद्धा हे पेन्शन वाटप सुरू झालेले आहे. तर मग मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पेन्शन मिळत आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत मिळालेलं नाही, म्हणजे उर्वरित लाभार्थ्यांना पेन्शन कधी मिळणार, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता या जिल्ह्यांमध्ये पेन्शन मिळालेलं आहे, लाभार्थ्यांनी आपल्याला कळवलेलं आहे. तर भंडारा, नाशिक, गोंदिया, धुळे, सांगली, जालना, लातूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, वाशिम, रत्नागिरी, सोलापूर, रायगड, बुलढाणा, हिंगोली, अहिल्यानगर, धाराशिव, नागपूर, बीड, पुणे, पालघर, जळगाव, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नंदुरबार, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पेन्शन मिळालेले आहे लाभार्थ्यांना. परंतु काही तालुक्यांमध्ये मिळाले, काही तालुक्यांमध्ये मिळालेले नाही. तसेच अजूनपर्यंत ठाणे, मुंबई आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांना पेन्शन मिळालेले नाही, कारण की त्या संदर्भात कोणतीही अपडेट आलेली नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर ठाणे, मुंबई, कोल्हापूर या जिल्ह्यातील असाल आणि तुम्हाला पेन्शन मिळाली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की मित्रांनो इतर लाभार्थ्यांना पण या ठिकाणी कळेल, त्यांनासुद्धा पेन्शन जमा झाली किंवा नाही हे कळणार आहे. कारण की आता बँका बंद असल्यामुळे त्यांना बँकेत पण जाता येणार नाही. मग तुमच्या तालुक्यात जमा झाले तर त्यांना कळेल की त्यांची पण पेन्शन जमा झालेली आहे. काहींना SMS येत नाही, कमेंटमध्ये आपला जिल्हा तालुका टाका आणि पेन्शन आली किंवा नाही हे सुद्धा टाका. तर मित्रांनो, आता ज्या लाभार्थ्यांची DBT झालेली आहे त्या लाभार्थ्यांच्या ज्या लाभार्थ्यांची DBT झालेली आहे आणि DBT पोर्टलवर त्यांचं नाव ओढलं गेलेलं आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना आता हे पैसे मिळणार आहे. मित्रांनो, शासनाने विशेष महसूल सप्ताहाच्या माध्यमातून भरपूर अशा लाभार्थ्यांची DBT पूर्ण करून घेतलेले आहे आणि DBT पोर्टलवर नावसुद्धा नोंदवून घेतलेले आहे. त्यामुळे अनेक लाभार्थी जे मागच्या जुलै महिन्याच्या वेतनासाठी पेन्शनसाठी वंचित राहिले होते त्यांनासुद्धा या महिन्यात हे पैसे मिळणार आहे. तर मग मित्रांनो, आता त्या लाभार्थ्यांना पैसे मिळाले नाही त्यांनी आधार कार्ड अपडेट करणं गरजेचे आहे. तसेच त्या लाभार्थ्यांनी आधार व्हेरिफिकेशन करणे सुद्धा गरजेचे आहे, तरच त्यांना पैसे मिळणार आहे. तर मग मित्रांनो, आता लाभार्थ्यांना हे वाटप सुरू झालेले आहे, तर हे वाटप कधीपर्यंत चालू राहणार आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे कधीपर्यंत मिळणार आहे? मग आता उद्या तर रविवार आला, सुट्टी आली, त्यामुळे हे पैसे मिळणार आहेत किंवा नाही, तर या संदर्भात अनेक लाभार्थ्यांनी प्रश्न विचारले आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की PM किसान योजना तसेच लाडकी बहीण योजना या सर्व योजनांचे पैसे रविवारीसुद्धा मिळतात, सुट्टीच्या दिवशीसुद्धा मिळतात. कारण की हे जे DBT portal run केले जाते ते कॉम्प्युटरनुसार ऑनलाईन आपोआप हे पैसे टप्प्याटप्प्याने येत राहतात. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाही त्यांनी काळजी करू नये. उद्यापर्यंत तुम्हाला पैसे मिळून जातील, म्हणजे सोमवारपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार आहे. तरी मित्रांनो, जरी पैसे तुम्हाला मिळाले नाही, तुम्हाला SMS वगैरे आला नाही, तर तुम्ही सोमवारी बँकेत जाऊन एकदा चेक करा. नंतर जरी तरी पैसे आले नाही तर तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन चौकशी करू शकता. जर तुमची काही त्रुटी असेल तर लगेच पूर्ण करून घेता येईल, म्हणजे तुमचे पैसे लगेच येऊन जातील. काही क्युरीमध्ये पडलेले असेल, कारण की DBT पोर्टलवर नाव असेल आणि काही क्युरी आले असेल तरी पैसे आपले अडकतात. त्यामुळे सोमवारपर्यंत वाट बघा. सोमवारी बँकेत जाऊन चौकशी करा. तर तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन संजय गांधी विभागात भेटा, सर्व कागदपत्रे सोबत घेऊन जा, तर तुम्हाला हे पैसे मिळून जातील. तर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आता हे पैसे याच्यानंतर DBTद्वारेच मिळणार आहे. त्यामुळे थकीत वेतन जे आहे ते सुद्धा आपल्याला DBTद्वारेच मिळणार आहे. जवळपास सर्वच लाभार्थ्यांचे आतापर्यंत DBT पूर्ण झालेले आहे. काहींचे फक्त आधार व्हेरिफिकेशन होत नाही, म्हणजे त्यांचे हाताचे ठसे उमटत नाही किंवा त्या इतर काही कारणे असतील, त्याच लाभार्थ्यांचे पैसे फक्त आलेले नाही, DBTमध्ये नाव लोड झालेले नाही. तर बाकी सर्व लाभार्थ्यांना आता पैसे, थकीत पैसेसुद्धा लवकरच मिळतील. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर पैसे मिळाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे इतर बांधवांना त्याचा मदत होईल. धन्यवाद.